नमस्कार, शिवशाही पैठणी ठाणे ब्रँचमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण ठाणे ब्रँचमध्ये असलेल्या व्हरायटी बघणार आहोत आणि एकदम सुंदर सुंदर असे कलेक्शन आहे ठाणे ब्रँचमध्ये. तर 1000 रुपयापासून स्टार्ट आहे, तर लाखा रुपयापर्यंत तुम्हाला ठाणे ब्रँचमध्ये साड्या भेटतील. तर मी सुरुवातीची महाराणी पैठणी हातात घेतली आहे. एकदम सुंदर अशी साडी आहे, काजू कडियल म्हणते आणि इथून तिथून काजू कडियल आहे. साडी बघा, सुंदर अशी, असे भरपूर डिझाईनमध्ये, भरपूर कलर रेंजमध्ये तुम्हाला साड्या मिळतील, भरपूर कॉम्बिनेशनमध्ये साड्या मिळतील. ही एक बघा महाराणी पैठणची एक मस्त अशी साडी कलांजलीमध्ये. हिचा कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही. तुम्ही ठाण्यामध्ये असाल तर एकदा नक्कीच शॉपला भेट द्या. हे कलेक्शन तुम्हाला उपलब्ध आहे तुमच्यासाठी. आता सणवार येतोय, लग्न येतंय, तर बस्त्याच्या हिशोबाने तुम्ही ठाणे शॉपला व्हिजिट देऊ शकता आणि गुगल मॅपला ठाणे ब्रँचचे रिव्ह्यू वाचा. साडी तर सुंदर आहेच, पण ठाण्याची सर्व्हिसही खूप सुंदर आहे. तर फीडबॅक तुम्ही बघा आणि मग या, मग ठरवा तुम्ही ठाणे ब्रँचला यायचं का नाही. पण आता साड्या बघा, इतक्या छान छान कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे, बुट्टी पण वेगवेगळी आहे, आरळी काठ आहे. खरं म्हणजे कलर रेंज अफलातून आहे, सुंदर आहे. आणि प्युअर सिल्क सगळी कलेक्शन तुम्हाला दाखवतोय. याचा कलर बघा तुम्ही, धुपच्यामध्ये टोन, डबल टोनमध्ये, जसं तुम्ही जे फिरणार तसा तो रंगही तुम्हाला वेगवेगळ्या चमकेल. हा सेल्फ कलरमध्ये आहे, त्याची बॉर्डर आणि बॉडी सेम कलरची आणि डार्क कलरमध्ये सुंदर अशी दिसते साडी बघा. हा धुपचावचा कलर जर का तुम्ही फोटोशूटसाठी घेत असाल साडी तर हा कलर एकदम अफलातून असा दिसतो, खूप सुंदर असा दिसतो. आणि कॅमेरा मध्ये जो शाईन येतो या कलरचा तो दुसऱ्या बाकी कलरचा येत नाही. तुम्हाला साडी दाखवतो, हा साडी बघा, अशी गजब साडी आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही समोर बघितल्यानंतर तुम्हाला त्याची शाईन कळेल. आणि आपल्या बजेटमध्ये आहे. जर का तुम्ही लग्नासाठी साडी बघत असाल तर शिवशाही पैठणी एकदम बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी. तर यामध्ये भरपूर कलर आहे, ब्लॅक आहे. पुढे संक्रांत येते तर संक्रांतसाठी ब्लॅकला ब्लॅक.
काय कॉम्बिनेशन आहे. ब्रॉकेट सुद्धा आहे. तुम्ही ब्रॉकेटची साडी बघा. याच्यात मुनियाची बॉडीवर बुट्टा दिलाय, ब्रॉकेड बॉर्डर दिली आहे आणि ब्रॉकेटच ब्लाऊज दिले आहे. ब्लाऊजची सुद्धा डिझाईन एकदम छान आहे. हे पदर एकदम सुंदर असा. तर आपण हे महाराणी पैठणचे काही प्रकार बघितले जे ठाणे ब्रँचमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही एकदा ठाणे ब्रँचमध्ये नक्की भेट द्या आणि ह्यामध्ये कोणता कलर खूप छान दिसतोय ते कमेंट नक्की करा. तर पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.